नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बनवणार आहोत रवा केक. आणि ह्या रवा केकच्या ऑर्डर तर मी खूप घेते, पण बऱ्याच जणांच्या रिक्वेस्टमुळे आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला आहे, कारण तुम्हीसुद्धा घरच्या घरी हा सहज केक बनवू शकाल. हा केक अतिशय चविष्ट लागतो, अतिशय स्पॉन्जी होतो आणि परफेक्ट रवा केकची ही recipe आहे. तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. रवा केकसाठी कोणत्याही एका वाटीचं किंवा कपाचं मेजरमेंट घ्यायचे, त्याच मापाने आपल्याला सर्व इतर जिन्नस घ्यायचेत. आणि एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेलं आहे, पाव वाटी तेल घेतले, म्हणजे अर्ध्यातला अर्धा भाग म्हणजे पाव. आणि हे पाव वाटी दही आणि पाव वाटी तेलाचं प्रमाण सारखं घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची. हे आपल्याला मिश्रण मिक्स करायचे. तेलाऐवजी तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता, पण मी सहज उपलब्ध होणारे साहित्य वापरलेले आहेत. त्यानंतर आपल्याला मिल्क पावडरऐवजी पाव वाटी दुधावरची साय वापरायची, याने केकला खूप छान चव येते. मावा असेल, मिल्क पावडर असेल, याचं काम हे साईचं दूध करतं. आणि त्यानंतर आपल्याला एक वाटी बारीक रवा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा वापरला तरी चालेल, पण त्या अगोदर तुम्ही एकदा मिक्सरमध्ये तो फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो बारीक होईल. आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करण्यासाठी पाण्याऐवजी दुधाचाच वापर करायचा आहे. इथे दूध घेतलेलं आहे मी अर्धी वाटी आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, पूर्ण टाकायचं नाही, थोडंसं शिल्लक ठेवायचं, कारण नंतर आपल्याला लागणार आहे ते. आणि हे परत मिश्रण मिक्स केलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती पातळ आहे. आणि याला आता आपण 15 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, हे पूर्ण जे दूध आहे ते पूर्ण ह्या रव्यामध्ये आटून गेले आणि पूर्ण आपलं घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला जे शिल्लक राहिलेलं दूध आहे त्या दुधाने हे मिश्रण पातळ करायचं आहे. आपण जेवढं दूध घेतलं होतं ते पूर्ण इथे लागलेलं आहे. मी केक बनवत असल्यामुळे माझ्याकडे सर्व साहित्य असतं आणि इथे मी कलरसाठी थोडासा कलर वापरते. अगदी ऑप्शनल आहे कलर आणि इसेन्स, त्यामुळे तुम्ही कलर नाही वापरला तरी चालेल आणि इसेन्सऐवजी तुम्ही वेलची पावडरचा वापर करा किंवा किराणा दुकानामध्ये तुम्हाला व्हॅनिला इसेन्ससुद्धा मिळतो, तो सुद्धा वापरला तरी चालेल. इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचा वापर करायचा आहे. हा माझ्याकडे छोटा चमचा आहे, तर एक चमचा मी बेकिंग पावडर टाकते आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. तर तुम्ही पोह्याचा जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर टाका आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाका. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक चमचा इनोसुद्धा वापरू शकता. आणि एक चिमूटभर मीठ टाकायचे, कारण की मिठाने गोड पदार्थाला खूप छान चव येते. अगदी थोडंसंच टाकायचे आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला आता मिक्स करायचं आहे.
आपलं परफेक्ट मिश्रण तयार आहे. आता याला थोडंसं 5 मिनटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण टीनमध्ये बटर पेपर वगैरे लावून घेऊ. केक बनवत असल्यामुळे केकचं तर टीन माझ्याकडे आहे, पण तुमच्याकडे नसणारच. त्यासाठी तुम्ही कुकरचा डब्बा वापरा किंवा एखादा स्टीलचा टिफिनसुद्धा वापरू शकता किंवा जर्मनचं छोटं पातेलंसुद्धा वापरू शकता. त्याच्या खालती थोडासा व्हाईट पेपर टाका किंवा हा बटर पेपर नसेल तर तुम्ही तेलाने ग्रीस करा आणि त्यावरती थोडासा मैदा टाकून हा मैदा बाजूला काढायचा आणि त्यानंतर ते बॅटर त्यामध्ये ओतायचं. यामध्ये मी टुटी फ्रुटी खूप सारे टाकत असते, पण नेमकी आज टुटी फ्रुटी संपलेली होती, त्यामुळे मी यामध्ये टाकली नाही. मी प्रत्येक ऑर्डरच्या केकमध्ये टुटी फ्रुटी टाकते आणि तुम्हीसुद्धा असेल तर टाकू शकता, नसेल तर काजू बदाम भरपूर टाकू शकता यामध्ये. मी थोडेसे डेकोरेटसाठी वरती टाकणार आहे, खूप सारे टाकलेत. आवडीनुसार कोणत्याही ड्रायफ्रूटचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. आणि केक शिजवण्यासाठी तुम्हाला ओव्हनची काहीही गरज नाही, गॅसवरती सुद्धा सहज तुम्ही बनवू शकता. इथे मी पातेलं वापरते, तुम्ही कढईसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे 5 मिनटं, म्हणजे फक्त गॅस चालू करायचा आणि हे झाकून ठेवायचे. त्यानंतर आपल्याला आपला हा टीन ठेवायचा आहे केकचा, त्यानंतर झाकण ठेवायचे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि 45 मिनिटानंतरच हे झाकण काढून बघायचं. तुम्हाला केक जर जास्त खरपूस पाहिजे असेल तर आणखीन 10-5 मिनटं वाढवू शकता. आणि आपण 50 मिनिटानंतर हा केक बघितला आहे उघडून, मस्त झालेला आहे, अगदी खरपूस असा बेक झाला आहे. आणि एकदा टूथपिकच्या साहाय्याने चेक करूयात, अगदी टूथपिक क्लीन निघाली म्हणजे केक अगदी परफेक्ट बेक आहे. तर काढतोय आपण याला, थोडंसं थंड करून घ्यायचं त्या अगोदर. आता थंड झालं आहे, याला आता आपण काढूयात. त्या अगोदर आपल्याला याच्या कडा लूज करून घ्यायच्या ह्या केकच्या, म्हणजे केक चिटकणार नाही आणि सहज असा बाहेर निघेल. हा केक प्रवासामध्ये मुलांच्या भुकेच्या वेळेस किंवा टी टाईमच्या वेळेस तुम्ही खाऊ शकता. हा एका प्लेटमध्ये आता डिमोल्ट करूयात थोडंसं, आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर केक झाला आहे, अगदी जाळीदार झाला आहे आणि बघताच खावासा वाटेल असा हा सुंदर केक आपला सॉफ्ट असा तयार आहे. याला आता आपण कापून घेऊयात. खूपच छान केक आहे, अगदी जाळीदार, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी केक आपला तयार आहे. आजचा हा सॉफ्ट स्पंजी rava cake जर आवडला असेल तर या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील, नवीन नवीन शिकायला मिळेल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन एका केकसह, रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.